जागतिक महिला दिन जिल्हा समाज कल्याण कार्यालय, जिल्हा परिषद धाराशिव येथे जिल्हा परिषदेतील महिलांचा सन्मान करून उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर हे होते. यावेळी बोलताना सुनील खमितकर यांनी सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सीमा दत्तात्रय शिंदे, पेठे स्नेहा शिवाजी पेठे, प्रेमाला केशवराव चेडे, अश्विनी रूपचंद्र सौदागर, साधना भारत दीक्षित, अवंतिका अमोल पारडे यांचा शाल बुके देऊन खमितकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कार करण्यात आलेल्या महिलांनी सुनील खमितकर यांचे आभार मानले. कार्यक्रमास कार्यालयीन अधीक्षक मोहन चव्हाण, वैसाखा सच्चिदानंद बांगर, समाज कल्याण निरीक्षक रुबाब शेख, बालाजी लोमटे, जुनेद चरीकर, किरण मुळे, बळी आदी उपस्थित होते.